महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप, अशोक चव्हाण यांचा राजीनामा, काँग्रेसला मोठा धक्का, तर आता भाजपच्या वाटेवर चव्हाण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. गेल्या काही दिवसापासून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा चालू आहे. अशातच चव्हाण यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे चव्हाण आता भाजपच्या वाटेवर असल्याने चर्चेला उधाण आलं आहे. याविषयी बोलताना भाजपचे वरिष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, काँग्रेसचे अनेक लोकनेते आगामी काळात भाजपात येतील. फडणवीस यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत फडणवीस म्हणाले, काँग्रेसमधील अनेक चांगले नेते हे भाजपाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्ष वाटचाल करत आहे, त्यातून जनतेशी घट्ट जोडलेले लो नेत्यांची सध्या घुसमट होत आहे. त्यामुळं देशभरातील काँग्रेसचे लोकनेते भाजपात प्रवेश करत आहेत. काही मोठे नेते लवकरच भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळं मी आता एवढंच म्हणेन की आगे आगे देखिए होता है क्या. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर त्यांनी आमदारकीचाही म्हणजेच विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आहे. तसं पत्र त्यांनी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना दिलं आहे. अशोक चव्हाण यांचा राजीनाम्यानंतर पटोले हे काँग्रेस हायकमांडशी चर्चा करण्यासाठी दिल्लीला रवाना होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अशोक चव्हाण यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याच्या चर्चेवर शिक्कामोर्तब करणारं एक पत्र सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. या पत्रात चव्हाण यांच्या नावापुढं माजी विधानसभा सदस्य असा उल्लेख आहे. याचाच अर्थ चव्हाण यांनी आधीच विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्या पाठोपाठ त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. नाना पटोले यांना लिहिलेल्या पत्रात अशोक चव्हाण यांनी लिहिलं आहे की, महोदय, मी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्यान्हापासून माझ्या इंडियन नॅशनल काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा या पत्राद्वारे सादर करत आहे. त्या पाठोपाठ अशोक चव्हाण यांनी स्वतः समाज माध्यमांद्वारे सर्व घडामोडींची माहिती दिली. चव्हाण यांनी एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की, आज सोमवार बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मी पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आहे. तसेच चव्हाण यांनी समाज माध्यमांवर त्यांच्याबाबतची माहिती अपडेट केली आहे. वेगवेगळ्या समाज माध्यमांवर असलेले त्यांच्या प्रोफाईलवरील काँग्रेस संबंधीची सर्व माहिती हटवण्यात आली आहे. दरम्यान अशोक चव्हाण काही वेळाने पत्रकार परिषद घेतील, त्यांची पुढील भूमिका स्पष्ट करतील असा दावाही वृत्तवाहिन्यांनी केला आहे. चव्हाण भाजपात जाणार की इतर कुठल्या पक्षाशी घरोबा करणार या प्रश्नाचं उत्तर पत्रकार परिषदेतून मिळू शकतं. राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांचा राजीनामा यावर चर्चा सुरू असताना आता भाजपाकडून किंवा महायुतीकडून अशोक चव्हाण हे राज्यसभेचे उमेदवार असतील का हा प्रश्न निर्माण होतोय. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.